हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे VRM_Studio मध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे.
आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे श्री खंडोबा मंदिर, खडकी देवळा, तालुका वडवणी आणि जिल्हा बीड. बऱ्याच मंडळींसाठी हे ठिकाण असं नवीन आणि अपरिचित असू शकतं, परंतु बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील जी मंडळी आहेत त्यांच्यासाठी हे खडकी देवळा हे गाव काही नवीन नाही. कारण खडकी देवळा म्हणजे खडक, या खडक किंवा खडकी हे खंडोबाचं खडकी म्हणून प्रसिद्ध आहे. खडक ज्याला की आपण अश्म किंवा अश्म अश्मयुगीन असा जो शब्द वापरतो, खडक खंडहर जो शब्द आहे त्यावरून खंडोबा हा देव आहे. तर ह्या खंडोबा देवाचं पुराणामध्ये देखील उल्लेख केलेला आहे असं समजतो, परंतु काही बऱ्याच लोकांना तो सापडत नाही. परंतु ॲक्च्युअली ते कसं आहे, खंडोबा म्हणजेच अश्म आणि अश्मक, अश्मक नावाचा एक राजा होऊन गेला जो की खडकासारखा मजबूत असा राजा होता. त्याला देखील दोन पत्नी हो पत्नी होत्या असा उल्लेख आपल्या हिंदू लिटरेचरमध्ये देखील आहे आणि बौद्ध लिटरे लिटरेचरमध्ये अस्सक राजाची जी जातक कथा आहे त्या त्यामध्ये देखील त्या राजाला दोन पत्नी असल्याचा उल्लेख आहे. त्याबरोबर दुसरा पुरावा म्हणजे पैठणच्या जवळ अश्मक महाजनपद होतं असं म्हटलं जातं आणि त्याच ठिकाणी श्री खंडोबाचं देखील पुरातन असं मंदिर होतं असं म्हटलं जातं. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये जो सातारा परिसर आहे ते खंडोबाचं पुरातन असं मंदिर आहे असं म्हणतात. ते जेजुरीपेक्षाही अधिक असं जुनं मंदिर आहे. परंतु जे मूळ अश्मक जो राजा होता तो पाकिस्तानचा जो भाग आहे त्या पाकिस्तानच्या भागामध्ये ही सूर्यवंशीय राजा होऊन गेले. तर हा अश्मक राजा म्हणजे कोण? तो अश्मक राजा हा श्री रामचंद्र यांच्या कुळातील म्हणजे श्रीरामाच्याही अगदी दहा पंधरा पिढ्या अगोदरचा राजा होता आणि त्या राजाच्या स्मरणार्थ खंडोबा मंदिर आपल्या सूर्यवंशी राजा असल्यामुळं त्याची मंदिरं जागोजाग महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर हे खडकीचं जे ठिकाण आहे ते अतिशय सुंदर असं ठिकाण आहे आणि हा खडकी देवळा येथील खंडोबा हा नळदुर्गचा खंडोबा म्हणून ओळखला जातो. येथील जी मंडळी आहेत चंपाषष्ठीच्या अगोदर म्हणजे इथली यात्रा सुरू व्हायच्या अगोदर एकदा नळदुर्ग येथे दर्शनासाठी जातात. या खडकी या गावामध्ये दराडे, करांडे आणि चोले या लोकांची प्रामुख्याने या ठिकाणी वस्ती आहे, जे की वंजारी समाजाचे आहेत. आणि कराडे करांडे जे आहेत ते मराठा समाजाचे आहेत आणि दराडे हे आहेत ते वंजारी समाजाचे. आणि हे करांडे करांडे आणि दराडे हे जात जरी वेगळी असली ती दोघांना आपले स्वतः भाऊ भाऊ समजतात. हे असं म्हणजे महाराष्ट्रात जे सध्या चाललेलं आहे त्यामध्ये खूप सुखद अशी बाब आहे की दोन समाजातील लोक एकमेकांना सख्खे भाऊ भाऊ समजतात. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. आपण देखील जरूर या ठिकाणी या आणि पुरातन अशा या मंदिराचं दर्शन घ्या. अतिशय सुखद असा अनुभव तो आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही आणि अशी अतिशय पवित्र आणि नवसाला पावणार हा श्री खडकी देवळाचा खंडोबा आहे. जरूर आपण या दिवशी एका दिवशी इकडे या आणि दर्शन घ्या. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.